नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आपले स्वास्थ्य, आपली प्रकृती चांगली राहावी असे प्रत्येकाला वाटते. आपला संसार सुखी राहावा असे सगळ्यांना वाटते. घरात सुख समृद्धी ऐश्वर्य राहावे प्रत्येकाला वाटते. म्हणूनच आपण देवाला प्रार्थना करत असतो की सगळ्यांना सुखी ठेव. यासाठीच आज आम्ही तुम्हाला असे सोपे उपाय सांगणार आहेत ज्यामुळे तुमची प्रकृती चांगली राहील, संसार सुखी राहील, घरात सुख समृद्धी ऐश्वर्य नांदू लागेल. तर त्यासाठी घरातील मुख्य पुरुषाने रोज सकाळी अंघोळ केल्यानंतर सगळ्यात आधी सूर्याला जल अर्पित करावे आणि सूर्याकडे तोंड करून एक चिमूटभर साखर पूर्व दिशेला वाहावी. यामुळे आपले सगळे दोष दूर होतात आणि साखर वाहिल्याने अन्नदान होते. यामुळे आपली प्रकृती चांगली राहते. रोज न चुकता हा उपाय घरातील मुख्य पुरुषाने नक्की करावा. घरातील स्त्रीने सुद्धा एक चिमूटभर साखर घराच्या बाहेर एका कोपऱ्यात टाकावी आणि जमले तर रोज सूर्याला जल अर्पित करून सूर्याची हळदी कुंकू वाहून पूजा करावी. यामुळे सगळ्या अडचणी दूर होतात आणि पती पत्नीमध्ये वाद विवाद होत नाही, संसार सुखी होतो, घरात सुख समृद्धी ऐश्वर्य राहते. मित्रांनो, खूप सोपे तोडगे आहेत, घरात नक्की करा, तुम्हाला लाभ होईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.